मी एसटीने फिरायची, माझं ऑब्जेक्शन होतं एसटीवर ते की तुम्ही सिंगल सीट निर्माण करा, कारण आता ठीक आहे या नवीन निघालेल्या एसटीना असू शकेल, पण त्यावेळेस ना सिंगल सीट नसायची, त्यामुळे कुठेतरी बसावंच लागायचं. उदाहरणार्थ बायांना कसे संकट झेलावे लागतात हे मी प्रतीक आहे जगलेलं, म्हणून कोणाच्या तरी जवळ बसावं लागतं. तर उदाहरणार्थ डबल सीटवर ते मी कोणाच्या तरी जवळ बसले, हे प्रत्येक बायांना अनुभव होता, मलाच नाही, मी फक्त प्रतिनिधित्व केलं बोलून. आणि हे मी टीव्हीच्या मुलाखतीत सांगितलं होतं. माझ्याजवळ बसलेला मनुष्य बसतो पण पुन्हा पुन्हा खिशात हात घालतो, खिशात काही नसतं, पण त्यांनी खिशात हात घातलं की त्याचं हे आम्हाला घासतं. होट चाटल्याने पोट भरत नाही. त्याला मात्र सांगावं लागलं, बाबा वळवळ कशाला करतो, गप बस की. चटका बसल्यासारखा हात काढून घेतला. तो 10 माणसाला सांगायचा, ह्या बाईला कधी असं काही बोलू नको बरं, खतरनाक बात आहे. माझं संरक्षण मी केलं. अजून एक, मी मग डबल सीटवर ते सोडलं बसायचं, टिबल सीटवर कोपऱ्यात बसले. म्हटलं एकीकडून आलेला आघात बघूया, एक तर बाजू सुरक्षित राहील ना. कोपरा धरला, कोपरा. आणि माझ्या काही वेळ गाडीने म्हणजे एसटीने स्पीड घेतल्यानंतर लक्षात आलं की एक कोपरा तर माझा सुरक्षित आहे जिकडे दोन माणसं बसले, पण यहाँ से क्या आ गया ये. मागचा मनुष्य इथपर्यंत बोटं घालून हात घालून वळवळ वळवळ करत होता. माझ्या लक्षात आलं ये पीछेवाला है. मी त्याला सांगितलं, ये बाबा इतने लंबा तक, अरे जरा आत घे ना, लईच झालं ना जीवाच्या वर. गप बसला, आवाज नाही करणे का. एवढंच नाही तर मी दोन माणसाच्या मध्ये बसल्या. संघर्ष बघा बाईच्या जातीचे. दोन माणसाच्या मध्ये बसले, मला वाटलं देखा जाएगा, इधर भी और इधर भी, बीच में अपन है, आगे बढ़ो. आणि माझ्या लक्षात आलं काही वेळ गेल्यानंतर एसटीने स्पीड घेतल्यानंतर माझ्या दोन पायाच्या मध्ये एक पाय आला. अरे तुझ्या मारी, मी पहिले पाय मोजले, 2 2 4 2 6, सातवा काय को आया, <laughs> ये कहाँ से आया. आणि मी पण अलग अलग पाय केल्याने म्हटलं मनात येऊ दे येऊ दे, व्याजासकट येऊ दे. भरपूर पाय येऊ दिला त्याला. त्याला माझ्या पायाला पाय घासायचा होता, पण मी स्पर्शच होऊ देत नव्हते. त्याला वाटायचं ऐसा क्यों गलत हो रहा है क्या. आणि मग मी त्याच्या पायावर उभे झाले आणि सांगितलं, अब कैसा लगता है बाबू. तो परत दुसऱ्या बाईला छळेल का. म्हणून बाया हो, धक्का मारला तरी खाली पाहत जाऊ नका, त्याच्या नजरेत नजर घाला. तुमची नजर इतकी तीक्ष्ण करा, काटे बोचले पाहिजे समोरच्याला आणि फुलं उधळले पाहिजे तुमच्या आयुष्यात, त्याशिवाय तुम्ही जगणार नाही.